Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ नेर येथे हिवताप निर्मूलन कर्मचारी पतसंस्थेची 46वी वार्षिक आमसभा उत्साहात संपन्न. नेर येथील हॉटेल झुलेलाल प्राईड येथे दिनांक 17 ऑगस्ट रोजी हिवताप निर्मूलन कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित यवतमाळ, नोंदणी क्रमांक 141ची 46वी सन 2024-25 वार्षिक आमसभा उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर सुभाष ढोले, जिल्हा आरोग्य अधिकारी यवतमाळ यांनी भूषविले. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर तन्वीर शेख, जिल्हा हिवताप अधिकारी यवतमाळ व डॉक्टर सागर जाधव, जिल्हा क्षयरोग अधिकारी यवतमाळ उपस्थित होते. प्रास्ताविक पतसंस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाश भाऊ मुंडाणकर यांनी केले. मंचावर उपाध्यक्ष कुमारी रेश्मिताई शेंगर, सचिव श्री आशिष भाऊ देशमुख, संचालक मंडळातील श्री संदीप फुटे, श्री धीरज पिसे, श्री गणेश मेहरे, श्री BD Jarande, Shri A A Polade, Shri Ramnath Rathod, Shri M N Jhambre, Kumari Pranita Y Rode, तज्ज्ञ संचालक श्री सुभाष भाऊ वानरे यांची उपस्थिती होती. सभेत मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व संस्थेत
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.